सो हॅलो एव्हरीवन, आणि आज मी संक्रांतीचं हळदी कुंकू जे माझं राहिलं आहे सो मी ते करणार आहे. आणि उद्या लास्टचा डे आहे, उद्या आहे रथसप्तमी, उद्या लास्टचा दिवस आहे. सो खूप संक्रांतीलाच मी करते, पण खूप दिवस पुढे पुढे होत गेले आणि राहून गेलेलं. सो मी विचार केला की आज करून टाकेल. आणि लास्ट व्लॉगमध्ये जर तुम्हाला मी शेअर केलं की मी काय काय तयारी केलेली आहे. मी काल जाऊन मार्केटला पण काही फुलं लागतात किंवा काय लागतं ते सगळे घेऊन आलेले आहे. आणि आता ऑलमोस्ट तयारी झाली, आता दोन अडीच झालेत, सगळं काही झालं आहे. आता फक्त रांगोळी काढायची आहे आणि मला रेडी व्हायचं आहे. आणि संध्याकाळी सात वाजता आहे. सो मी सगळं स्वयंपाक वगैरे सगळं करून घेईल, कारण की मग नंतर जर लेट झाला, सातला आहे टायमिंग, पण कोणी लेट होतं, आठ वाजता वगैरे येतात किंवा नऊ दहा पण होतात. तर मी विचार केला की स्वयंपाकसुद्धा करून घेईल. आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करते काय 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 तयारी केलेली आहे. आणि माहीत नाही आता, कारण सगळेच कॅमेऱ्यामध्ये यायला कम्फर्टेबल असतील किंवा नसतील, पण मी काही जास्त कोणाला शेअर नाही करणार कसं, कारण की कोणाला आवडेल ना आवडेल त्यापेक्षा पण मी तुमच्यासोबत मी कसं काय काय तयारी करेल हे नक्की शेअर करेल. सो तुम्हाला मी दाखवते. सो घरातलं तर सगळं काही जसं ॲज युज्युअल सगळं चकाचक असतं तसंच आहे, सगळं काही आवरलं. आणि आता स्वयंपाकाची पण तयारी मी केली आहे, बाकीच्या पण सगळ्या गोष्टी काही आवरलेल्या आहेत. आणि आता मी रांगोळी काढायची. सो इथे पण सकाळी स्क्रीन करून घेतले, सगळं पुसून वगैरे घेतले आणि आता रांगोळी काढेल इथे.
तर हे जे मी कलर दिले होते सुगड, त्या सगळ्या मी इथं मांडलेत. आता यामध्ये मी काही भरलं नाही आहे. आणि हे मी नाश्त्यासाठी पण इथेच देणार आहे, म्हणजे जेव्हा आपण वाण देणार ना तेव्हाच मी ह्या गोष्टी देणार आहे, फरसाण. आणि हे पण सगळं क्लीन करून घेतले, ह्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे भरून घेतले. आणि ह्याच्यामध्ये मला व्हाईट तीळ पण भरायचे आहेत. हे लाडू भरलेत मी, पंचवीस तीस आहेत. आता त्याच्यामध्ये व्हाईट तीळ पण मला भरायचे आहेत, ते इथं आहे मी आणलेत. फुलं वगैरे हे काढायचं राहिले अजून, सो हे काढून ठेवते. सुपारी वगैरे पण मला लागणार आहे. याच्यामध्ये विड्याची पानं आहेत आणि हे तीळ पण भरून ठेवायचे आहेत. सो आता ऑलमोस्ट झालेलं आहे. अजून काय वेअर करणार आहे, काय घालणार आहे, म्हणजे कोणती साडी वगैरे घालणार आहे हे मी काय अजून डिसाईड नाही केलं. पण बोलले रांगोळी आता अडीच वा अडीच नाही साडेतीन झाले. सो आता अर्ध्या पाऊण तासामध्ये रांगोळी काढून घेते आणि मग आवरते, बघते काय, कारण की आता तर काय वेगळी असं काय त्यासाठी मी काही साडी घेत नाही, जे काय आहे त्याच्यामध्येच त्यातलीच एखादी नेसेल. छान छान मस्त मस्त साड्या आहेत, पण मी काय जास्त यूज नाही करत, साडी काही जास्त घालत नाही, सॉरी नेसत नाही त्याच्यामुळं. आणि मी रात्री मेहंदी काढली, मला खूप आवडते मेहंदी काढायला, म्हणजे मी लहान असतानासुद्धा खूप मेहंदी काढायचे सण आला की आत्तासुद्धा मला खूप आवडते. म्हणजे फार अशी लांब नाही आवडत हात भरून वगैरे, फक्त असं पंजावरती वगैरे असं काढायला ना मला फार मेहंदी आवडते, खूप छान वाटतं. आणि असं सण असेल ना तर खूप छान वाईब्स येतात मला असं वाटतं. या हातावरसुद्धा काढली आणि इथे पण असं सिम्पलच काढली आहे, मला काय फार नाही जमत असं. सो चला कंटिन्यू करा व्लॉग आणि तुम्हाला कसं वाटेल नक्की कमेंट करून सांगा. हा एवढा काही पसारा पडला आहे, मी अशी काही रांगोळी काढली, फार काय एवढी छान नाही आली, पण जशी जमल तशी काढली. सो असं काही केलं. हे माझ्याकडं हळदी कुंकाचं होतं आणि मी हे त्या तीळ आणि तिळाचा लाडू ठेवला आहे, पतंगन असं हळदी कुंकू लिहिलं आहे त्याच्यामध्ये. अशी काही मी रांगोळी काढली. नक्की आवडली का नक्की कमेंट करून सांगा. असं सिम्पलच काढले. सो ऑलमोस्ट सहा सव्वा सहा वाजून गेले होते आणि मी रेडी झाले. हे सुद्धा ऑफिसवरून आले आणि ते मला बोलत होते की मला नको घेऊ, तू रेडी झाली आहेस. सो अशी काय मस्त मी साडी वेअर केलेली आणि सिम्पल असा बेसिक मेकअप केला होता की साडीला असा सूट करेल असाच. आणि जे मला तीळ भरायचे होते ते पण मी नंतर भरून घेतले, त्या सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या, सगळं काही रेडी रेडी करून ठेवलं की फुलं वगैरे पण सगळी काढून ठेवली की आल्यानंतर देता येतील. आणि ऑलमोस्ट बायका येऊन गेल्या, मी ते काही शूट केलं नाही कारण प्रत्येकाला कम्फर्टेबल होईल, कोणाला आवडेल न आवडेल त्यासाठी मी काही शूट केलं नाही.
तर ऑलमोस्ट येऊन गेल्या होत्या, चार पाच जणीच राहिल्या होत्या फक्त. आम्ही बाकीचं सगळं बनवून घेतलेलं. मग ह्यांना बोलले फक्त तुम्ही राईस लावा, तर मला साडीवरती काही जमत नव्हतं काम करायला. मग यांनी राईस लावायला घेतला आणि त्यांना अंड्याची पोळी पण करायची होती, तर ते पण त्यांनीच बनवली. आणि मस्तपैकी जेवणाचं प्रिपरेशन केलं आणि दोन तीन जणी यायच्या राहिलेल्या, त्यानंतर येऊन गेल्या. नंतर आम्ही दोघंसुद्धा जेवायला बसणार होतो. तोपर्यंत मला साडेनऊ तर सगळ्या येऊन गेल्या होत्या. नंतर चार पाच जणी यायला, सगळे रिटर्न जाण्यापर्यंत मला सा दहा सव्वा दहा झाले, साडेदहा होत गेले तोपर्यंत. आणि साडेदहा नंतर आम्ही आवरलं पूर्ण, कारण की घरात सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या, सगळेजण आले होते तर पण खूप छान वाटतं आणि खूप छान दिवस गेला. सगळे आल्यामुळे सगळ्यांच्या आपल्याशी बोलणं होतं, सगळ्यांना भेटता येतं आणि खूप छान वाटलं. आता हे सगळं मला आवरायचं होतं, तर ह्यांना मी बोलले की तुम्ही थोडंसं राईस वगैरे लावून घ्या आणि मग बाकीचं मी सगळं आवरून घेते पटापट. आणि छान असं मस्तपैकी मी मसूरची आमटी केलेली आणि चपाती होती आणि जिरा राईस भात होता आणि ह्यांनी यांना अंड्याची पोळी केली होती. पण सकाळपासून पाय चालले होते, पण ते काहीच वाटलं नाही. सगळेजण आल्यानंतर खूप छान वाटलं. आणि हे जे काही तुमच्यासोबत मी फोटो शेअर करते हे मी तुम म्हणजे काढून ठेवलेले, मी इंस्टाग्रामला पण टाकलेले आहेत आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. आणि असं छोटंसं माझं हळदी कुंकू होतं. वाणामध्ये मी बास्केट दिले होते, ते ते काही क्लिप मला काढायला जमली नाही, पण छोटंसं होतं की फ्रूट व्हेजिटेबल भाजी वगैरे ठेवता येतील असं होतं. आणि असे काय मस्तपैकी छोटंसं माझं फंक्शन झालं. कसं वाटलं नक्की कॉमेंट करा. आणि नवीन जर तुम्ही यूट्यूबवरती असाल, माझ्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईबसुद्धा करून द्या, सपोर्ट करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.